आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आठ जून दोन हजार पंचवीस या दिवशी आदरणीय बच्चूभाऊ कडू यांचं आंदोलन सुरू झालेलं होतं आणि हे बेमुदत उपोषण होतं. आता शेतकऱ्यांची साधारण परिस्थिती आपल्या सगळ्यांना माहिती आहे, साततची नापिकी चालू आहे, त्यासोबतच कृषी मालाला भाव नाही. या सगळ्या मा ज्या काही मागण्या आहेत या घेऊनच आदरणीय बच्चूभाऊ कडू यांनी आंदोलन सुरू केलेलं होतं. आता ह्या आंदोलनाला साधारण पाच दिवस, चार ते पाच सहा दिवस उलटून गेले तरीसुद्धा शासनाने कोणत्याही त्या ठिकाणी प्रतिक्रिया दिलेली नव्हती किंवा त्यांचा कोणताही प्रतिनिधी बच्चूभाऊंपर्यंत येऊन पोहोचलेला नव्हता. दिसतंय इतकी असंवेदनशीलता. साधारण बच्चूभाऊंना आपल्या सगळ्यांना माहिती आहे की रक्ताच्या उलट्यासुद्धा झाल्यात. म्हणजे एखादा सामान्य शेतकरी, आमच्यासारखा शेतकरी किंवा काकांसारखा शेतकरी जर यामध्ये उपोषणाला उभा असता, उपोषणाला बसला असता तर म्हणजे शेतकरीचं कदाचित मरण्याची वाट हे सरकार बघत असतं, असं यावरून आपल्याला लक्षात येत आहे. तर हे सरकार कुठपत शेतकऱ्यांप्रती त्यामध्ये संवेदनशील आहे, त्यासोबतच अभ्यास करतो. आता साधारण दोन हजार चौदापासून आपण मुख्यमंत्र्यांचं बघतोय, ते सातत्याने प्रत्येक गोष्टींवरती अभ्यास करतात आणि तोडगा त्यामध्ये कोणताही निघत नाही, हे आपल्याला सातत्याने लक्षात येत आहे. या प्रश्नावरती सुद्धा यामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस जे मुख्यमंत्री आहेत आपल्या राज्याचे, ते खरंच यावरती कायमचा तोडगा काढतील का आणि शेतकऱ्यांना यामध्ये कायमचं कर्जमाफी किंवा सरसकट कर्जमाफी देईल का, यावरती खरं एक प्रश्नचिन्ह या ठिकाणी उपस्थित होतात.